Hi everyone, welcome to my channel, welcome to my new vlog. तर हे बघा, हे माझ्याकडं काही देवाचं कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये हे मग हे तांब्याचे गडू आहेत, त्यानंतर ह्या दोन समया आहेत, हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, मग हे नैवेद्य दाखवण्याचं बॉल आहेत, हे दिवे आहेत, पंचारती वगैरे सगळं आहे. तर हे सगळं जे कलेक्शन आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर ह्यातले काही जे तुम्हाला आणि त्याचबरोबर ह्यातले जे काही तुम्हाला काही काही दिवे वगैरे आहेत, मग गडू वगैरे आहे, ते माझ्याकडे सेलसाठी पण आहे. म्हणजे मी ऑनलाईन सेल करते आणि ऑफलाईन पण सेल करते. तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे कोणत्या कोणत्या वस्तू माझ्याकडे सेलसाठी आहेत. तर चला आता जास्ती वेळ वाया न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिलं छोट्यापासून सुरू करूया आपण. तर हा बघा, हा तांब्याचा गडू आहे आणि वाटी आहे त्यावर, जे आपण देवाऱ्यामध्ये देवासाठी पाणी ठेवतो त्यासाठी आहे हे असतं, ते म्हणजे सगळ्यांना मोस्टली माहितीच असेल. तर देवाऱ्यामध्ये एक तांब्या आहे, पितळेचा तांब्या आहे. पण हा जो एक्स्ट्रा आपण कधी पूजा मांडतो, स्वामींची पूजा म्हणा, मग मार्गशीर्षचे गुरुवार वगैरे, त्यासाठी पाणी आपल्याला लागतंच, त्यामुळे ह्या एक्स्ट्राचा आहे तांब्या आणि गडू. त्यानंतर इथे हा छोटासा बघा दिवा आहे, चांदीचा दिवा आहे हा. तर हे मस्त असं जास्वंदीच्या फुलाचं डिझाईन आहे आणि हा आपण ह्याच्यामध्ये दिवा पण लावू शकतो आणि फुलवात पण आपण ह्याच्यामध्ये लावू शकतो, चांदीचा आहे हा. त्यानंतर हे छोटंसं आहे बघा, हे अगरबत्तीचा स्टँड आहे, हे पण एक्स्ट्राचा आहे, एक देवाऱ्यामध्ये आहेच. अजून एक अगरबत्तीचा स्टँड आहे, ते पण मी दाखवते, हे पण आहे त्याच्यासोबत एक्स्ट्रा आहे हे. तर असं काही एक्स्ट्रा एक्स्ट्रा वस्तू आहेत माझ्याकडे, कधी हे ठेवते कधी ते ते ठेवते, असं एकच वस्तू मी देवाऱ्यामध्ये ठेवत नाही, क चेंज करत असते. त्याच्यानंतर छोट्यामध्ये ह्या बघा वाट्या आहेत माझ्याकडे, पितळेच्या वाट्या आहेत या. अजून दोन आहेत त्या देवाऱ्यामध्ये आहेत, एक अन्नपूर्णा मातेला ठेवलेली आहे आणि एक तांब्यावर ठेवलेली आहे, पाण्याचा जो तांब्या भरून ठेवते. तर अशा ह्या वाट्या आहेत. त्यानंतर इथे बघा माझ्याकडे ह्या छोट्या अशा प्लेटी आहेत, आपण चंदन वगैरे अष्टगंध वगैरे उगाळून ठेवू शकतो किंवा हळद कुंकू वगैरे उगाळून ठेवू शकतो आपण ह्याच्यामध्ये. तर ह्या अशा दोन प्लेटी आहेत. तर त्याच्यानंतर ही छोटीशी ही लक्ष्मीची वगैरे सेवा करण्यासाठी कवड्यांची वगैरे सेवा करतो आपण, ज्या लक्ष्मीच्या लक्ष्मीला प्रिय आहेत किंवा गोमती चक्र वगैरे सगळ्या ज्या लक्ष्मीला आवडत्या सेवा वगैरे आहे त्या करण्यासाठी ही प्लेट आहे. आणि त्याच्यानंतर हा छोटासा बघा दिवा आहे, हा पण पितळे मोस्टली जे आहेत ते पितळेमध्येच आहेत. तर हे माझ्याकडे मी सांगायला विसरले, हे माझ्याकडे सेलिंगसाठी आहे, अजून स्टॉकमध्ये आहे. हे माझं पर्सनल यूजसाठी आहे, पण अजून पण आहे माझ्याकडे सेलिंगसाठी. त्यानंतर हे बघा, मी मगाशी सांगितलं तुम्हाला अगरबत्तीचं स्टँड, तर हे मस्त याला अशी डिझाईन आहे आतून बघा. आणि हे पण माझ्याकडे सेलिंगसाठी आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सॲप करू शकता.
तुम्हाला नंबर दिसतच असेल स्क्रीनवर. आणि त्याच्यानंतर हे छोट्यामध्ये अजून काय राहिलं, हां हे बघा, हे हे चांदीचं आहे. तर हळद कुंकूचं करंड आहे, मस्त असं मोर आहे याच्यावर आणि हे दोन हळद आणि कुंकू आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर असं आहे हे. त्यानंतर छोट्यामध्ये अजून काय, हां हा कुबेर लक्ष्मी दिवा आहे, कारण याच्यावर कुबेरचे कॉइन्स आहेत आणि लक्ष्मी मातेचे पण कॉइन्स आहेत, त्यामुळे हा कुबेर लक्ष्मी दिवा आहे. तर हा पण आपल्याकडे सेलिंगसाठी आहे. तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही मला रिक्वायरमेंट असेल तर प्राईज वगैरे विचारू शकता. हा कुबेर दिवा आहे. त्याच्यानंतर हा बघा आपल्याला फुलवात वगैरे लावण्यासाठी हा दिवा आहे, चांदीचा दिवा आहे हा. तर फुलवात वगैरे लक्ष्मीची पूजा वगैरे, लक्ष्मीला चांदी प्रिय आहे त्यामुळे लक्ष्मीची पूजा वगैरे करताना हा लावू शकतो. त्यानंतर अजून एक दिवा आहे हा, हा कमळाच्या आकाराचा आहे, कमळाची अशी डिझाईन आहे इथं इथे. तर हा पण दिवा याच्यावर असं हे जे आहे आपल्याला बघा दिव्यामध्ये हे असतं ते वात लावण्यासाठी ते होतं, पण याच्यामध्ये फुलवात वगैरे आपण लावू शकतो, त्यामुळे मी हे काढून टाकलं मधलं आणि ह्याच्यामध्ये मी लक्ष्मीची सेवा करताना हे यूज करते, फुलवात लावते याच्यामध्ये. त्यानंतर हे सेम दोन साईजचे दिवे आहेत बघा माझ्याकडे. तर हे सेम दोन साईजचे दिवे आहेत असे. त्यानंतर इथे अजून एक हा कमळाच्या आकाराचाच दिवा आहे, खूप मोठा दिवा आहे हा, ॲक्च्युअलमध्ये दिसायला छोटा दिसतोय पण तेल बरंच ह्यात राहतं यामध्ये. तुम्हाला ॲटलिस्ट सकाळी तुम्ही लावलात तर दुपारपर्यंत, संध्याकाळ म्हणजे चार पाच वाजेपर्यंत तरी तेल राहतं भरपूर याच्यामध्ये, मग वाढवू शकता संध्याकाळसाठी तुम्ही. अखंड दिवा लावायचा असेल तर हा लावू शकता तुम्ही. हां आणि हा चा बाऊल आहे बघा नैवेद्य दाखवण्यासाठी स्वामींना किंवा आपल्या लक्ष्मी मातेला किंवा म्हणजे देवाला पण दाखवण्यासाठी हा बाऊल आहे. तर हा एक सेलिंगसाठी आहे, माझ्याकडे अवेलेबल आहेत, अजून दोन तीन पीस आहेत. तर हा तुम्हाला ऑर्डर करायचा असेल, रिक्वायरमेंट असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही पाठवू शकता. स्क्रीनवर दिलेला नंबरवर तुम्ही सेंड करू शकता. ह्यातलं कोणतंही तुम्हाला आवडलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता, मी कसंही तुम्हाला अवेलेबल करून देईल. तर हा बाऊल आहे. त्यानंतर छोट्यामध्ये अजून काय राहिलं, हां हे राहिलं. तर हे बघा हळद कुंकूचं करंडे आहेत, तर हे पण माझ्याकडे सेलिंगसाठी आहे. तर हे दोन असे करंडे आहेत आणि ह्याला झाकण पण आहे असं. तर हे मी देवाऱ्यामध्ये ठेवते, आत्ता सध्याला मी क करंटली यूज करते, पण हे घासायचे होते मला, त्यामुळे मी म्हटलं चला आता व्हिडिओ पण बनवायचाच आहे तर बनवून घेऊया, नंतर हळद कुंकू आपण याच्यामध्ये भरून ठेवूया. तर हे सेलिंगसाठी आहेत. तर असे मस्तपैकी हे आणि भरपूर सारं असं आपल्याला याच्यामध्ये हळद कुंकू राहतं. हे आपण लक्ष्मीसमोर पण भरून ठेवू शकतो असं हळद कुंकू, कारण लक्ष्मीसमोर हळद कुंकू ठेवलेलं चांगलं असतं म्हणतात असं. आणि त्यानंतर ही घंटी आहे बघा.
त्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल हा अजून एक कमळाच्या आकाराचा स्टँड दिवा आहे. हा पण माझ्याकडे सेलिंगसाठी आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला पाठवू शकता. हे य-, हा माझ्या यूजसाठी मी घेतलेला आहे, स्वतःच्या यूजसाठी. अजून यूज केलेला नाही आहे, पण माझ्या यूजसाठी घेतलेला आहे. याच्यामध्ये अजून एक, अ, दोन पीस आहेत माझ्याकडे. तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनशॉट पाठवू शकता. बघा इथले स्टिकर पण नाही काढलेले, पण हा मी माझ्याच यूजसाठी घेतलेला आहे, कारण मला खूप आवड आहे देवाच्या अशा सामानाची. हे बघून तुम्हाला कळालंच असेल. तर एक्स्ट्रा मी असं हे सगळं घेऊन ठेवते. त्यानंतर अजून एक बघा इथे नैवेद्यासाठी हा मी यूज केलेला आहे. याच्यावर स्टिकर दिसत असेल तुम्हाला, पण यूज केलेला इथे दिसत असेल तुम्हाला यूज केलं. हे बघा इथे याच्यावरून कळत असेल. तर याच्यामध्ये मी, अ, देवीची जी पूजा केली होती त्याच्यासाठी मी नैवेद्य दाखवला होता. अ, दूध आणि केसरचा नैवेद्य देवीला, अ, दाखवलेला होता. तर हा नैवेद्यासाठी आहे. कमळचा बाउल आहे, तर हा पण माझ्याकडे सेलसाठी आहे. अ, हवा असेल तर स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवर रिक्वा एन्क्वायरी करू शकता तुम्ही. त्यानंतर हा मस्त असा अष्टलक्ष्मी दिवा आहे, हा पण सेलसाठी आहे माझ्याकडे. हा मी दि-, देव्हाऱ्यामध्ये सध्याला लावते, तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये बघितलंच असेल. तर ह्या आठ लक्ष्म्या आहेत, लक्ष्म्यांचं स्वरूप आहे आणि मध्ये असा गणपती आहे आणि मस्त असे मोर आहेत समोर. बघा हा दिवा सजवलेला आहे, त्यामुळे कर त्यावरून कळलंच असेल की मी हा यूज करते माझ्या देव्हाऱ्यामध्ये. पण हा सेलसाठी पण आहे, आपल्याकडे भेटेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही एन्क्वायरी करू शकता. त्यानंतर ह्या दोन समया आहेत, ह्या समया जरा वेगळ्या आहेत, इथे बघू शकता तुम्ही. वेगळ्या म्हणजे काय असं वेगळं भरपूर नाही आहे, पण ते हे बघा, आ, ह्या, ह्याचा आकार थोडा वेगळा आहे याचा, आणि याच्यामधून तेल नाही गळणार अशी ही समई आहे. अ, तर ही लग्नामध्ये, अ, दिलेली होती मम्मीने मला. तर ह्या दोन अशा समया आहेत. त्यानंतर ही पंचारती आहे बघा, खूप जड आहे ही. तर मागून मस्त अशी डिझाईन आहे याला, बघू शकता तुम्ही इथे. तर अशी डिझाईन आहे याला, पंचारती आहे ही, ही मी यूज केलेली आहे बऱ्याचदा. त्याच्यानंतर हे मस्त असे दिवे आहेत, पाच फेसेसचे दिवे आहेत आणि मस्त असा मोर आहे. दोन दिवे आहेत, हे दिसत असेल तिथे तुम्हाला. तो आणखीन एक आहे याच्यामध्ये. तर असं मस्त हे दिवे आहेत, याच्यामध्ये हे लावलेलं होतं बघा, तुम्हाला इथे मेन दिसत असेल, वॅक्सचे दिवे लावलेले होते मी त्यामध्ये. त्यानंतर आता, अ, हे राहिलं, हे गडू राहिलेत. तर हा अष्टलक्ष्मी, अ, गडू आहे, छोट्या साईजमध्ये आहे. जसं मी तुम्हाला मगाशी दिवा दाखवला तसेच हे अष्टलक्ष्मी गडू आहे. याच्यामध्ये, अ, पाच देवीचे स्वरूप आहेत. तर हा पण माझ्याकडे सेलिंगसाठी. याच्यामध्ये अजून एक मोठी साईज आहे, हा छोट्या साईजमध्ये आहे. अ, देवीची मांडणी वगैरे करण्यासाठी हा मी घेतलेला आहे स्पेशली मार्गशीर्षमध्ये वगैरे. त्यानंतर हा अजून एक, अ, तांब्या आहे बघा, गडू आहे तांब्याचा.
त्यानंतर हा एक, त्यानंतर हा अजून एक तांब्या आहे. हा खूप छान तांब्या आहे, मला खूप आवडलेला होता हा. तर हा पण मला लग्नामध्ये दिलेला आहे. जे आपण कन्यादान करताना पाच भांडी लागतात त्यामध्ये हा दिलेला होता, त्या समया वगैरे दिलेल्या होत्या. तर मस्त ह्याचा घट खूप छान आहे, गोल आहे असा आकार बघू शकता तुम्ही. हा आपला जो रेग्युलर कॉमन आहे तो असा असतो बघा गडू, पण ह्याचा घट जरा वेगळा आहे. खूप आवडलेला होता त्यामुळे हाच घेतलेला होता मी. आणि त्यानंतर ही गळती आहे बघा, इथे स्टँड आहे आणि हे तांब्या गडू आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, अभिषेक करण्यासाठी ही गळती आपण यूज करतो, माहितीच असेल बऱ्याचशा लोकांना. तर ही गळती अशी आहे. त्यानंतर इथे मी विसरलेली आहे तामण, मी दाखवायचं घेतलेलं नाही इथे. तर तामण आता देवाऱ्यामध्ये आहे, तर ते आता इथे जमलंच तर मी फोटो असेल. तर हे बघा, हे तामण हे देवाऱ्यामध्ये ठेवलेलं आहे मी. ॲक्च्युली याच्यामध्ये कुंकुमार्चन केलेलं होतं, त्यामुळे मी काढलेलं नाही देवाऱ्यामधून, त्यामुळे असाच व्हिडिओ मी दाखवलेला आहे. आणि आणखीन एक आहे ते पण मी दाखवते. हे बघा, हे दुसरं एक तामण आहे माझ्याकडे. ते आधीचं दाखवलं ते पितळेचं होतं आणि हे तांब्याचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आणि माझं हे जे काही कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर केलं ते तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला, आणि चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, अजून एक गोष्ट, ह्यातले कोणत्याही वस्तू तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला विचारू शकता दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, मी नक्कीच तुम्हाला त्याचा रिप्लाय करेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.